डायरेक्ट मतदारसंघात.
वाढवण्याचं काम मोदी साहेबांनी केलं आहे आणि निश्चितपणे त्याच विचारातून मतदार तयार आहे, जनता तयार आहे. निश्चितपणे अगली बार चारशे पार.
भाजपमध्ये काय नाराजी आहे का? ठाण्यामध्ये असेल, कल्याण डोंबिवली असेल या
नाराजी ही सगळ्या असते, जागा वाटप होईपर्यंत तो प्रश्न असतो, पण एकदा जागा वाटप झाल्यानंतर प्रत्येकाला वाटते की मोदी पंतप्रधान झाले पाहिजेत आणि तोच विचार खऱ्या अर्थाने मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आम्हाला दिलेला आहे. खरं म्हणजे ही निवडणूक आहे, ही देशाची निवडणूक आहे. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान व्हावेत यासाठी आमच्यासारखा कार्यकर्ता खास करून काम करतोय आणि मनापासून त्याच्यामध्ये यश येत आहे. मोदी साहेबांनी केलेला विकासाचा झंझावात हा ग्रामीण भागामध्ये संपूर्ण पोचलेला आहे आणि त्यामुळं या आमच्या मतदारसंघात सुद्धा चांगल्या प्रकारचं वातावरण होऊन जात आहे आणि चांगल्या प्रकारचा रिझल्ट मिळून जाईल.
तर श्रीकांत शिंदे असेल, कपिल पाटील असेल, या भागात मोठ्या प्रमाणात आपला मतदारसंघ आहे. मात्र क- बाळ्यामामा असतील या दुसरीकडे श्रीकांत दरेकर ह्या देखील उभ्या टाकल्या. तर आपल्याकडनं कशा प्रकारची तयारी आहे त्या बाबतीत?
नाही, खरं म्हणजे निवडणूक आली तर उमेदवार असतात, पण त्याच्याहीपेक्षा डॉक्टर श्रीकांत शिंदे हे पूर्ण मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारचा विकासाची दिशा ठेवून काम करणारा खासदार म्हणून त्यांचं नाव आहे आणि त्यामुळं माझा तो पूर्वीचा मतदारसंघानं आजही माझं त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रकारचा संपर्क मतदार आहे. निश्चितपणे त्यांच्याबरोबर आम्ही सगळेजण काम करतोय. आमच्या भिवंडी मतदारसंघात सुद्धा तीच परिस्थिती आहे. माझ्या मतदारसंघात चांगल्या पद्धतीने काम आहे.
संजय राऊत म्हणतात की कल्याण डोंबिवली असेल, भिवंडी असेल, ठाणा असेल या ठिकाणी भगवं फडकणं, मात्र भाजपची साथ मोठ्या प्रमाणात असल्यामुळे या ही सीट जी आहे ते शिवसेना सोडण्यात आली, ठाणे असेल, कल्याण असेल.
नाही नाही खरं म्हणजे ठाणे असेल, कल्याण असेल, या ज्या सोडल्या गेलेल्या सीट आहेत ह्या निश्चितपणे त्यांचा हक्क होता, तो हक्क त्यांना दिलेला आहे.
आज मुख्यमंत्र्यांशी भेट घेतली आहे, कशा प्रकारची भेट असते?
मुख्यमंत्र्यांना हीच विनंती केलेली आहे की आपणही काही आम्हाला बैठका द्याव्यात, कार्यक्रम द्यावेत, जेणेकरून जास्तीत जास्त वातावरण चांगलं व्हावं आणि देशाच्या पंतप्रधानांना ठाणे जिल्ह्याने सुद्धा ताकद द्यावी, कोकणाने ताकद द्यावी, हाच त्याच्यामधला हेतू आहे.
अ, संविधान धोक्यात आहे असं नेहमीच विरोधक म्हणतात. नक्की चारशे पारचा नारा जो आहे तो संविधान धोक्यात आहे?
संविधानाचा हा खरा म्हणजे विषयच नाही, हा देशाचा विषय. संविधान हा विषय बदलण्याचा प्रश्नच येत नाही. उगाच कुठंतरी निमित्ताला कारण येते. चारशे पार झाल्यानंतर संविधान बदलणं ही कोणाच्याही मनातली भावना नाही, हे विरोधकांचं षडयंत्र आहे आणि त्यामुळे त्याचा तो परिणाम करतात ते.
अ, मोदी म्हणतात की मोदी परिवार म्हणून मतं आता मागत आहेत, त्यामुळे अ, नक्कीच या ठिकाणी अ, कशा प्रकारचा बदलाव असणार आहे?
नाही नाही मोदी साहेबांच्या नावानेच आम्ही घडलेले कार्यकर्ते आहोत. मतदारसुद्धा त्याच नावाने तयार झालेला आहे आणि मोदी साहेबांच्या कामाचं जे